जर स्वयंपाकाच्या आधी जर सगळी तयारी करून जर ठेवली, भाज्या चिरणे, लसण निवडणे, ही पीठ मळणे, ही जर सगळी तयारी जर आपण करून ठेवली तर आपला स्वयंपाक नक्की हा पंधरा मिनिटे होणार, यात कुठली कुठलीही शंका नाही आहे. आहे हे आहे तुरीचं वरण, हा आहे मसाले भात, ही आहे चपाती, हे आहे बटाटे आणि साबुदाण्याचे खिचे, आणि हे आहे लोणचं, आणि ही आहे शेंगदाण्याची चटणी, आणि ही आहे बासुंदी. तर असा आपण आज सुंदर असा कमी वेळामध्ये पंधरा मिनिटामध्ये हा स्वयंपाक बनवलेला आहे. चला तर मग कोणाकोणाला हा स्वयंपाक बनवायचा आहे त्यांनी रेडी व्हा. आणि माझ्या चॅनलच्या जर रेसिपीज आपल्याला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला अशा प्रकारे या स्वयंपाकाला आज आपण सुरुवात करत आहोत. सीझनची पहिली आहे ही तुरीचे दाणे, आणि या तुरीच्या दाण्याचा आपण काय बनवणार आहोत तर याचं बनवणार आहोत विदर्भीय स्टाईलमध्ये आळण आणि त्याचा मसाले भात. या दोन गोष्टी बनवणार आहोत. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये कसा झटपट स्वयंपाक होतो ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथे अर्धा किलो तुरीचे दाणे आणि हे आहे दोन वाट्या तांदूळ. त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक गाठा लसणाचा निवडून घेतलेला आहे, दहा पंधरा लसणाच्या कळ्या आहेत आणि थोडासा अद्रकचा तुकडा आहे. हे आहे कोथिंबीर, आपण पाण्यामध्ये छान असं धुवून घेतलेलं आहे. हा आहे कढीपत्ता आणि दोन कांदे घेतलेले आहेत. हे आहे दोन टमाटर आणि हे आहे काही मिरच्या. तर याचा आत्ता आपण वाटण बनवणार आहोत मिक्सरमध्ये आणि एका साईडला पीठ मळून घेणार आहोत. इथे चार लोकांना पाहिजे तेवढं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि यालासुद्धा आपण भिजवून घेऊया. आपण भाजीसाठी लागणारं वाटण आता आपण तयार करून घेत आहोत. तर त्यासाठी आपण हे दोन्ही टमाटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ह्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि लसण आणि अद्रक.
हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि जोवर आपण मसाला बनवत आहोत तोपर्यंत आपण दोन्ही गंजामध्ये तेल टाकून घेऊया, ज्यामध्ये एका याच्यात आपण तुरीचं आळण बनवणार आहोत आणि दुसऱ्यामध्ये आपण मसाले भात बनवणार आहोत. त्यासाठी आपण थोडं थोडं तेल टाकून घेऊया आणि याला गरम होऊ देऊया आणि एका साईडला आपण मसाला बनवूया. बघा, आपला मसाला वाटून झालेला आहे, बारीक करून झालेला आहे आणि आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर दोन्ही याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. याच्यासोबतच आपण थोडा जिरा पण टाकून घेऊया. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता हे आहे म मसाला आपण टाकून घेऊया. आपण मसाले भाताला आपण थोडा जास्त टाकूया आणि आळणाला आपण थोडा कमी टाकूया आणि बाकीचा उरलेला एवढा जो उरलेला आहे तो आपण आळणाला टाकूया आणि दोन्ही याला सोबत सोबत मस्त भाजून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आपला मसाला सुद्धा मस्त असा भाजून झालेला आहे. आता दोन्ही याच्यामध्ये आपण तिखट मीठ टाकून घेऊया. तर आवडीनुसार टाकू शकता. एक एक चम्मच मी दोन्ही याच्यामध्ये टाकते तिखट. थोडी थोडी हळद टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया स्वादानुसार आणि थोडा गरम मसाला मी मसाल्यामध्येच टाकते, कारण मी वरून नाही टाकत. छान हा भाजला गेला पाहिजे. आणि याला आता छान आपण मिक्स करून घेऊया. आओ आओ जानम, प्यार का है ये मौसम, मदमाती बारिश में आओ जरा भीगे हम, एक सपना लगता है आना तेरा, आओगे कहते हैं ये दिल मेरा, में मोरनी बनके मैं तो छम छम नाचूं, हाँ मैं तो छम छम नाचूं, सावरिया तेरी याद में, सावरिया तेरी याद में, तेरी चिट्ठिया बाचू हो हो सावन में मोरनी बनके मैं तो छम छम नाचूं, हो मैं तो छम छम नाचूं, सावरिया तेरी याद में, सावरिया तेरी याद में, तेरी चिट्ठिया बाचूं. तांदूळ पण आपण टाकून घेऊया आणि तांदळाला सुद्धा मस्त मिक्स करूया.
पाणी गरम करते.
हम्म. आळणामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि भातामध्ये दीड ग्लास पाणी टाकून आता आपण याला शिजवून घेऊया.
जास्त काही विचार कर.
बेसन घेऊया, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. सांबार टाकू भातामध्ये आणि मिक्स करू. आळणामध्ये टाकू आणि याला मिक्स करून उकळी काढूया. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तर बेसन लावलेलं आहे आपण मस्त आणि अशी सुंदर अशी युनिक पद्धतीची आपण अशी पारंपरिकच आहे ही. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे. यामध्ये आपण थोडं कोथिंबीर टाकूया आणि याला मिक्स करूया, कारण आधी आपण आधी पण वाटणामध्ये कोथिंबीर आपण टाकलेली होती. आणि आता आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता आपण ताट बनवूया.
पंधरा मिनटामध्ये आपला पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. आपण बघू शकता आहात की आपला मसाले भातसुद्धा आपला तुरीच्या दाण्याचा मस्त असा रेडी झालेला आहे. तर अशा पध्दतीने आपण तुरीचं आळण, मसाले भात आणि चपात्या असा पंधरा मिनटामध्ये असा सुंदर स्वयंपाक आपण बनवून रेडी केलेला आहे.